अरे भानू, काय विचार करू राहिला?
काय नाही भाऊ, सहज बसलो बा असं.
काही नाही कायचं, मला माहित आहे तू लग्नाचा विचार करू राहिला. आता होईलच ना तुझे लग्न रे. काढले का आणखी तारीख काढली नाही का?
आज ठरू म्हणे बा, पाहू आता काय होते ते. आता कमेंटर लोकांनी तर कमेंट करून सांगितलेले आहे तार- तारखा, पण आता ठरवली नाही बा. आता पाहू आता काय म्हणते ते डायरेक्टर.
ते जाऊ दे, तारीख होईलच डिक्लेअर. पण ते तू रायगडहून सामान आणलं होतं तिच्यासाठी, ते दिलं का नाही तिले?
नाही हो, दिलंच नाही. आता असं म्हटलं बा जाऊ द्या, लग्न झाल्यावर द्या. आता तिला आवडते नाही आवडत.
अरे आताच देऊन दे तिला, आवडीनं मस्त घेईल तरी ते, आणि आवड आवडलच तिले. एकदा लग्न झालं आणि काही दिवस झाले की भाऊ मग काही आवडत नाही.
नाही हो, तशी माझी नाही ना समाधानी आहे. तिला काही जरी कशी वस्तू आणली तरी तिला आवडते.
काही नाही भाऊ, थोडे दिवस असते समाधानी, मग पाय ना काय होते ते तुले समजल. बायाचं तुला माहित नाही, असं काऊन केलं, काही आणलं तर हे कशाला आणलं, नाही आणलं तर काऊन नाही आणलं, असंच आणलं तसंच आणलं, काय तुले विचारून सोड तू.
काय टेन्शन आहे हो मग, जे मागितलं ते. एक साडी नाही आवडली तर दुसरी आणीन, दुसरी नाही आवडली तर तिसरी आणीन.
<laughs> तुला आणखी माहित नाही रे भाऊ, तुला अनुभव आला नाही, अनुभव आल्यावर तुला समजल. आम्हाला आलेला आहे अनुभव, म्हणून तर आम्हाला माहित आहे. भाऊ बायाले त्याच्या मनानंच घेऊ द्या लागते भाऊ, आपल्या मनानं केलेलं आहे आवडत नाही बरं त्याले, त्याच्या मनानं त्याच्या हिशोबाने घेऊ द्यायला लागते सगळं.
असू द्या ना, बाया हुशार असते, भाव टाव करून नेते घेते ता. आपल्याला काही समजत, आपण काही भाव घेऊ करत नाही ना, म्हणून म्हणते ते त्याच्या मनाने घेतो म्हणून.
हो हुशार असते ना त्या, पण त्याची हुशारी काही कामाची नाही ना, ते आपल्या काय कामाची, कधी कधी आपलं नुकसान करून जाते ना.
नुकसान ते कसं काय बा?
अरे फेरीवाले सुद्धा बायाले फसू देतं. बायाले शंभर रुपयाची वस्तू पाचशे रुपयाला सांगते तर, आणि मग शेवटी दोनशे रुपयाला देऊन टाकते तर. बायाले वाटते बाबा एवढं कमी केले यांनी, हा त्याले वस्तूची काही घेणं नसते कितीची वस्तू आहे काय आहे, फक्त त्यांनी भाव कमी केला की त्याला वाटते की नाही आपण आपला फायदा झाला. कधी कधी बायाच्या हुशारीनं आपलं नुकसान कसं होते हे तुला जर पाच असेल ना, तुला माझ्या आयुष्यातली घटना तुला दाखवतो ना, तो काय एपिसोड ते पाहिला नसेल ते तुला मी तुझ्या समोर जसाच्या तसा तुले तुझ्या समोर ठेवतो, पाय तू.
कविता, पाणी आणजो ग.
घ्या ना तिथं माठाजवळच एक ग्लास ठेवलेला, घ्या तिथं. मी आता काम करू राहिली इकडं.
सांगा आता बाईची लहान नाही झाली, एवढा नवरा कमावून आला, पाणी द्यायचं का काही? मग ते घ्या म्हणते हाताने. जाऊ दे, ती पण काम करत असेल म्हणा. काहीतरी तिला खुश करायसाठी काहीतरी आणा लागेल तिच्यासाठी, मग तेव्हा ती आवडीनं आपल्याला पाणी देईल. अहो मी काय म्हणतो, इकडे ये बरं.
काय म्हणता हो?
अहो इकडे तर ये एक मिनटं.
हं, सांगा काय म्हणता?
ढानटडान. हे बघ काय आणलं तुझ्यासाठी.
हम्म आज आणला का आता गजरा? त्या दिवशी रामनवमीच्या दिवशी आणा आणा केलं, त्या दिवशी नाही आणला एक परी. जाऊ द्या, ठेवून द्या फ्रीज मध्ये, नंतर खाली उद्या द्या.
सांगा आता एवढ्या दूर जाऊन तिथून गजरा आणला, मस्त खुश होईल म्हटलं तर जाऊ द्या. आता साडी गिडी आणला का तिच्यासाठी? साडी आणली तर मग खुश होईल वाटल्यास. कविता इकडे ये एक मिनटं.
काय म्हणता आता? मी स्वयंपाक करू राहिली इकडं. काय पाणी गिनी पाहिजे असेल तर घ्या तिथं, माठाजवळ असेल एक ग्लास, नाही तर मग घरात असेल तिकडे कपाटावर.
अहो इकडे ते एक मिनटं.
काय म्हणता सांगा लवकर, माझी भाकर करपल तिकडं.
हे बघ साडी आणली मस्त तुझ्यासाठी.
बघू. हम्म, काय साडी आणली हे? आयातली साडी तरी याच्यापेक्षा चांगली असते. किती पतली आहे हे? काय तिकडे रोडवरची आणली काय तिकडली? जाऊ दे, द्या ठेवून, माझी तिकडे भाकर करपाची.
नाही आवडली बा तिला साडी. हो मी आपण तिकडे घाई घाई आणली ना, मस्त चांगली पाहून आणायची तर. जाऊ दे आता दुसऱ्या वेळेस मस्त चांगली पाहून मागितली आण लागल दर्शी. चला आज मस्त आता चांगल्यातली साडी आणली बाईच्यासाठी, आता आज खुश होते ते. कविता इकडे बघ, हे बघ साडी आणली तुझ्यासाठी, बघ बरं आवडते का तुला?
बघू. मस्त आहे हो, छान आहे. कितीची आणली?
ती पंधराशे रुपयाची.
पंधराशे रुपयाची? बापा फसवलं हो तुम्हाला दुकानदारानं. अशीच साडी सेम अशीच सगळी डिझाईन डिझाईन सगळं असंच, फक्त कलर वेगळा आहे. त्या सुचिता काकून ही अशीच तर साडी अं, नऊशे रुपयाची आणली फक्त. काही भाव नाही करत काय नाही, तुम्ही चालले लई घेऊन. का बरं?
हम्म, देवा चार कौतुकाचे शब्द ऐकावं म्हटलं बायकोच्या तोंडातून, उलट हिचंच लेक्चर ऐका लागते. बरं जाऊ दे, नाही केला तर नाही केला, आता दुसऱ्या वेळेस आणताना मी भाव घेऊ करून आणीन बस. चला गोपाल भाऊन मस्त चांगल्या चांगल्या साड्या आणल्या म्हणते, पाहू बरं आपण चांगली मस्त साडी घेऊन जाऊ बाईसाठी, म्हणजे खुश होईल ते बरोबर.
अरे या हो, कसे काय आले बा? काय खरेदी करता?
गोपाल भाऊ एक साडी दाखवा बरं चांगली मस्त बढिया. आता तुम्ही नवीन नवीन माल आणला म्हणते एकदम चांगला, बघू द्या बरं एका दाखवा बरं एक चांगली मस्त.
हो या बसा ना, सांगा फक्त कशी पाहिजे ते.
कसं आहे माहिती आहे का, जास्त साड्या काही दाखवत बसू नका. तुमच्या दुकानातली एक नंबर असलेली एकच साडी दाखवा, जी आता जास्त चालणारी आहे, जास्त जणाला आवडते अशी दाखवा.
ही बघा, ही आता आली नवीन पॅटर्नची साडी. ही एक नंबर साडी आहे, अशी आवडणार नाही असं होणारच नाही. फक्त जराशी महाग आहे.
महाग असे नाव किती काय त्याचं नाही टेन्शन, फक्त आवडली पाहिजे. कितीची आई?
हिची किंमत आहे साडेसात हजार रुपये. तुम्ही चार पाचशे रुपये कमी द्या.
हम्म, साडीगिडी एक नंबर आहे, पण म्हणजे तिला आवडणार नाही असं होणारच नाही. पण ती एक आहे, एक गोष्ट आहे, पण ती म्हणाल एवढी महाग आणली, दुकानानं दुकानदारानं फसवलं गिसवलं असं काही म्हणायची, त्यासाठी काहीतरी आयडिया करायला लागला आपल्याला. मी काय म्हणतो गोपाल भाऊ, साडीगिडी पसंत आली आपल्याला, किती द्यायची म्हटले याचे?
सात हजार देऊन द्या. तुम्ही वाटल्यास कुठेही भाव पाहू शकता याचा. ही एक नंबर साडी आहे.
नाही, भाव घेऊ पाहायचं काही टेन्शन नाही, सात हजार रुपये देतो मी. फक्त एक काम आहे माझं, आपलं एक काम करा तुम्ही गाड्या.
बोला ना.
आपल्याला कसं आहे माहिती आहे का, याचं एक कच्चं बिल बनवून द्या आपल्याला दोन हजाराची म्हणून, दोन हजार रुपये लिहा त्याच्यावर, तसं बिल बनवून द्या आपल्या घरी दाखवाले.
का हो एवढं कमी कसं काय?
कसं आहे ना माहिती आहे का, साडी एक नंबर आहे, घरच्या बाईला आवडलंच, पण मग आणखी दोन हजार रुपयाची आणली म्हटलं की मग ती आणखी खुश होईल ना, एवढ्या स्वस्तात एवढी मस्त सा- चांगली साडी भेटली वा, ती खुश होईल जराशी, म्हणून त्यासाठी बाकी काही नाही.
काय हरकत नाही ना बा, तुमच्या हिशोबाने.
कविता काय करू राहिली ग?
काय म्हणता?
हे बघ तिकडे मस्त रे शेल लागला होता, शेलमधून मस्त बढिया एक साडी भेटली, ते आणली तुझ्यासाठी बघ.
बघू द्या. बापरे, खूपच छान सा- साडी आहे हो हे. किती रुपयाची आणली हो?
आता हिले जर म्हटलं सात हजाराची आणली तर ही म्हणाल आणखी लेक्चर देईल, एवढी महाग आणली वगैरे. जाऊ द्या, सांगतो हिले दोन हजाराची आणली म्हणून, म्हटलंच तर आहे बिल दाखवायला आपल्याजवळ कच्चं. दोन हजाराची आणली म्हटलं की पाना कशी खुश होते आता. ते शेल लागला होता, शेलमध्ये मस्त स्वस्त साड्या होत्या, महागीच्या साड्या म्हणजे सत्तर टक्के पन्नास टक्के डिस्काउंट असं त्याच्यावर लिहिलेलं होतं. ही मस्त आपल्याला दोन हजारात भेटली, पाय किती मस्त पाय, परवडली का नाही?
बापरे, एकच नंबर आहे पण साडी.
काय तू मस्त चांगली आहे का नाही? मी डॅनी आबाजीच्या गोळ्या देऊन येतो, ते औषधी आणायला सांगितली होती त्यांनी, तेवढ्या देऊन येतो पटकन, लगे आलोच. बायको साडी खोलून पाहायला तर खुशच होईल, म्हणा एवढी चांगली साडी दोन हजारात भेटली, जमलं मग तर म्हणा पाणी घ्या, चहा घ्या, मस्त आपली हे करल, प्रशंसा करल, काय मस्त साडी आणली. चला येतो पटकन जाऊन डॅनी आबाजी ऐकून. डॅनी आबाजी हे घ्या तुमची औषधी आणली बरं, हे घ्या.
आणली का रे? बरं झालं रे विजू, मला वाटलं कामाच्या गडबडीत विसरशील का तू. बरं झालं आणली बुवा.
नाही हो विसरतं कसं काय, घ्या हे घ्या.
चाल ना मग चहा घेऊ ना.
नाही चहा राहू द्या, चहा आता घरीच करणार आहे मी आता, चहा काय नाश्ता भेटते मला. आज बायको आमची खुश होणार आहे, मी साडी आणली मस्त तिच्यासाठी एकदम एक नंबर.
अबे कुठं बायकाच्या ह्याच्यात राहतं ते का खुश होत असते का कधी? काही साडी आणली काही आणली तरी खुश होत का ते?
नाही ना, आज खुश होणारच आहे ते. आज तर मला तर वाटते माझ्यासाठी नाश्ता किस्ता करते का काय का माहिती, कारण की कसं माहिती आहे का, मी आयडियाच लढवली ना तशी, तिला खुशच करणार आहे आज एकदम एक नंबर. म्हणाल काय हो तुम्ही किती मस्त साडी आणली असं तसं, लगे प्रशंसाच करल.
तू म्हणतो बुवा असं, पण मला नाही वाटत.
नाही, आज खुश होणारच आहे. चला मी येतो बरं, येतो लवकर, मला जा लवकर घरी जा लागते. चला चाललो मी घरी.
काय सांगावं आजकालच्या पोराले बाबू म्हणा, बायकोला खुश करणं काही सोपं नाही आहे. तिच्या तोंडून चांगले कौतुकाचे शब्द ऐकायले लय थंड पाहिजे. जाऊ दे चला, तसा पोरगा चांगला आहे म्हणा हे.
कविता पाणी आणजो ग.
आले का तुम्ही? पाणी गिनी काय पिता आता? थांबा, मी तुमच्यासाठी मस्त सूप बनवलं, थांबा आणते आता. बसा तुम्ही खुर्चीवर बसा.
बोललो ना बायको मस्त खुश होईल म्हटलं आपली. हा, एक नंबर खुश झाली, तिला साडी आवडली आणि तिला वाटलं असेल एवढ्या कमी पैशात एवढी चांगली साडी भेटली, चला आता मजा आहे आपली. आता चला तिच्या तोंडून आपलं कौतुक ऐका लागल.
हे घ्या, जरा गरम गरम मस्त सूप केलं ते घ्या बरं.
मी म्हटलं ना मस्त खुश होईल हे. तर मग आता हिला विचारतो बाय, काय ग मस्त खुश झालेली दिसते, काय बरं काय कारण आहे? पहा आता म्हणाल ती किती चांगली साडी आणली म्हणाल तुम्ही एक एवढ्या कमी पैशात.
खुश होण्याचं कारण म्हणजे मला सांगा, तुम्ही दिवसभर काम करून किती रुपये कमावता?
चारशे पाचशे रुपये. का बरं?
तेच तर म्हणूनच तर खुशीची गोष्ट आहे. तुम्ही दिवसभर काम करून चारशे पाचशे रुपये कमावता, पण आज म्या अर्ध्या तासात तुमचा पाचशे रुपयाचा फायदा करून दिला.
म्हणजे काही समजलो नाही बा मी.
हो, ते तुम्ही जे दोन हजार रुपये साडी आणली ना, ती मी त्या शेजारच्या नीता काकूले अडीच हजार रुपयाला विकली. हा, झाला का नाही तुमचा पाचशे रुपयाचा फायदा?
अरे देवा, सात हजार रुपयाची आणलेली साडी हिनं अडीच हजार रुपये विकून टाकली आणि म्हणते पाचशे रुपयाचा फायदा झाला. काय बोलायचं आता इले. आता इले जर काही म्हटलं तर म्हणाल बा तुम्हीच खोटं सांगितलं दोन हजाराची आणली म्हणून. आणखी वाद वाढायचा, आणखी लेक्चर देत बसल.
हो नो, काय झालं अचानक तुमच्या हातातली ते सुपाची वाटीच पडली खाली?
काय सांगणार आता इले, काही सांगता येत नाही आणि सहनही होत नाही बाबा. काय बोलता येणार नाही रे बाबा. खरोखर या बायाला खुश करणं आपल्या बच्चं काम नाही रे बाबा. काय यांचा दिमाग कुठं जाते याचा येईलच माहीत. काही नाही व, जरा पोटात गडबड वाटू राहिली, मी जातो बा, जातो बाहेर जाऊन येतो, जाऊ दे. अशी कहाणी आहे भाऊ भंदास, लय अनुभव येईलच याचा.
<laughs> का राजीवजी भाऊ, माना लागल बा वहिनीले. सात हजाराची साडी अडीच हजारात विकून टाकली, मस्त फायदा झाला म्हणे, मस्त केलं तुम्ही.
म्हणून तो म्हणतो ना, या बायाची हुशारी बी आपलं नुकसान करून टाकते कधी कधी.
जाऊ द्या, नाही बा आमची नैना तशी समजदार आहे.
हम्म, मोठा सांगू राहिला, समजेल ना आम्हाला. आणखी दिवस आले नाही ना तुझे, थांब ना येईल ना. बरं ते जाऊ दे, तुझ्या लग्नाच्या तारखेचं मी काय म्हणतो, लवकर लवकर काढायला सांग त्यांना, उद्या डिक्लेअर करायला सांग बरं.
अरे ठीक आहे, उद्या डिक्लेअर करायला सांगतोच.
बरं चला बा मंडळी, असं असते बा, बायकोला खुश करणं काही सोपं नाही. तर मी काय म्हणतो, प्रत्येक बायाचा स्वभाव काही एकसारखा नसते बरं, नाही तर कुणी आपल्या मनाला लावून घेऊ नका तुम्ही. हे एक तुमच्या मनोरंजनासाठी ही कथा सांगितलेली आहे. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि खरोखर तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा.
आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे हितेश डहाके, राजेश भाऊ सुर्वे, सतीश भाऊ रंगारे, मिलिंद भाऊ टाकसांडे, प्रभाकर भाऊ पाकडे, त्याचबरोबर वसंत भाऊ, साहिल भाऊ, कृष्णा भाऊ या सगळ्यांचे मनापासून आभार. चला मग भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.